बंजारा समाजाचा बाकीच्या 3 राज्यांमध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये त्यांचा समावेश आहे आणि महाराष्ट्र शासनानं हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे, त्यामुळं बंजारा समाजाचा उल्लेख शेड्यूल ट्राईबमध्ये करण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. शेड्यूल ट्राईबला जे आजचं जे 7% आरक्षण आहे ते सोडून त्यांना धक्का न लावता ॲडिशनल आम्हाला 3% आरक्षण देण्यात यावं.
नमस्कार, मी संतोष साबळे, आपण पाहतात letsup. 7 दिवसापासून बंजारा समाजाचं आमरण उपोषण चालू आहे इथं आणि ह्याच उपोषणाला आज घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिकमत उडान ह्या ठिकाणी आलेले आहे. दादा, काय सांगाल, आपण सरकार शिंदे सरकारमध्ये आमदार आहात आणि 7 दिवसापासून आज बंजारा समाजाचं आंदोलन चालू आहे आणि आज धनगर समाजाचं आंदोलन ह्याच आरक्षणासाठी चालू आहे, तर एकंदरीत आपण काय काय भावना व्यक्त कराल?
मागच्या 7 दिवसापासून बंजारा समाजाचं या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे आणि त्यांची मागणी अशी आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख शेड्यूल ट्राईबमध्ये केलेला आहे. बंजारा समाजाचा बाकीच्या 3 राज्यांमध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये त्यांचा समावेश आहे आणि महाराष्ट्र शासनानं हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे, त्यामुळं बंजारा समाजाचा उल्लेख शेड्यूल ट्राईबमध्ये करण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे आणि मला असं वाटतं की त्यांची मागणी रास्त आहे. परत त्यांचं एक म्हणणं आहे की शेड्यूल ट्राईबला जे आजचं जे 7% आरक्षण आहे ते सोडून त्यांना धक्का न लावता ॲडिशनल आम्हाला 3% आरक्षण देण्यात यावं. त्यामुळे त्यांची मागणी ग्राह्य आहे आणि त्यांची मागणी मान्य करावी ही त्यांची भूमिका आम्ही शासनापर्यंत नक्कीच पोहोचू.
एकंदरीत काही संघटना आक्रमक झाल्या किंवा इतर कोणतीही जात आमच्या ह्याच्यात घुसू नये त्याच्यासाठी आंदोलन.
तेच तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की त्यांचं म्हणणं असं आहे की शेड्यूल ट्राईबसाठी जे 60% आरक्षण आहे त्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण द्या. त्यामुळं बाकीच्या संघटनांनी आक्रमक होण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, कारण त्यांचं आरक्षण सोडून ॲडिशनल आरक्षण हे मागतात.